नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज गोल्डीच्या किचनमध्ये बनणार आहे खमंग शेवगा भरलेले पराठे. त्याच्यासाठी तयारी केली. कढईत तेल टाकलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा मोठे मोठे तुकडं करून कुकरला उकडवून घेतलं. त्याचा गर चमच्याने काढून घेतला. त्यात बिया होत्या म्हणून त्याची पेस्ट केली. हा गर असा दिसतो. आता आपण कढईखाली गॅस लावूया आणि पुढची तयारी पाहूया. तर त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे आणि हे अख्खं जिरं घेतलं आहे फोडणीसाठी मसाल्याच्या. लाल तिखट, हळद, हिंग, त्यानंतर कोथिंबीर, मीठ, याच्या पलीकडे यात काहीही लागत नाही. आता आपण कढईमध्ये जिरं, हिंग, हळद घालून, बेसन घालून छान त्याला आपण फुलवून घेते आहोत. आणि आता त्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे आणि धण्याची पावडर टाकली आहे. आता थोडासा आपण गर टाकतो आहे आणि हा गर आपण मस्तपैकी शिजवून घेऊ. थंड झालेला गर ताटलीत थंड करायला काढला. मसाला त्यात कोथिंबीर घातली आहे आणि हे हाताने मिसळून घेऊया मस्तपैकी. आणि आत्ताचे गोळे केले. आता हे जे पाणी आहे हे शेवग्याचं पाणी, यातच मी कणिक भिजवून घेतली. त्या कणकीची मी या पारी केलेली आहे. पारीमध्ये आता आपण हा मसाला भरतोय थंड. आपला शेवग्याच्या पराठ्याची लाटी तयार झाली. तव्याखाली गॅस लावूया आणि हा पराठा हलक्या हाताने आपण लाटून घेऊया. लाटलेला पराठा गरम तव्यावर टाकू आणि तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडतं ते टाकून तुम्ही हा मस्तपैकी भाजून घ्या. सोबत मी दही ठेवलं. दह्यामध्ये साखर, मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट, कोथिंबीर घातली आणि चाट मसाला घातला आणि दही ठेवलं. सोबत मी कवठाची चटणी ठेवलेली आहे. तर आपला हा मस्त खमंग पौष्टिक बेत तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि आपल्या लाडक्या पंतप्रधानांचा आवडता हा शेवग्याचा पराठा बनवा, खा, खिलवा आणि खूप खूप एन्जॉय करा.